विलास सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा चेअरमन वैशाली विलासराव देशमुख यांच्या हस्ते शुभारंभ. विलास सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वैशालीनगर, निवळी येथील गळीत हंगाम सन 2025-26 चा शुभारंभ मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता करण्यात आला. कारखान्याच्या चेअरमन श्रीमती वैशाली विलासराव देशमुख यांच्या हस्ते आणि सर्व संचालकांच्या उपस्थितीत गव्हाणीत उसाची मोळी टाकून या हंगामाचा विधिवत शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी गव्हाण पूजनही करण्यात आले. विलासराव कारखाना कार्यक्षेत्रात गळीत हंगामासाठी ऊसाची मोठ्या प्रमाणात उपलब्धता आहे. त्यामुळे ऊसाचे वेळेवर गाळप होणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर कारखान्याचे संस्थापक चेअरमन, राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री आणि लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, मुख्य प्रतोद विधिमंडळ काँग्रेस, महाराष्ट्र विधानसभा, आमदार अमित विलासराव देशमुख आणि चेअरमन वैशाली विलासराव देशमुख यांनी गळीत हंगाम पूर्ण क्षमतेने सुरू करण्याच्या तसेच गळीत हंगामात उच्चांकी गाळप व उच्चांकी उतारा राखण्याच्या सूचना दिल्या आहेत. गत गळीत हंगामाप्रमाणेच हा हंगाम यशस्वी करण्यासाठी सुद्धा सर्व नियोजन करण्यात आले आहे. लोकनेते विलासराव देशमुख यांच्या प्रेरणेतून उभा राहिलेला विलास सहकारी साखर कारखाना माजी मंत्री आदरणीय दिलीपराव देशमुख यांच्या कुशल नियोजनानुसार माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख आणि कारखान्याचे अध्यक्षा वैशालीताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी वाटचाल करीत आहे. प्रारंभी गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगीची सत्यनारायण पूजा संचालक श्याम बरुरे व सौ पूनम बरुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्हाईस चेअरमॅन वैजनाथराव शिंदे, विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेडचे व्हाईस चेअरमॅन अशोक काळे, माजी चेअरमॅन धनंजय देशमुख, डॉक्टर सारिका देशमुख, कार्यकारी संचालक आबासाहेब पाटील यांच्यासह संचालक सर्वश्री रवींद्र काळे, अमृत जाधव, सतीश शिंदे पाटील, अनंत बारबोले, नरसिंग बुलबुले, नितीन पाटील, गोवर्धन मोरे, रणजित पाटील, रसूल पटेल, तात्यासाहेब पालकर, हनुमंत पवार, नेताजी साळुंके देशमुख, रामराव साळुंके, दीपक बनसोडे, लताबाई देशमुख, श्याम बरुरे, सुभाष माने, संचालक दयानंद बिडवे तसेच माजी संचालक भैरवनाथ सवासे व ऊस उत्पादक सभासद तसेच सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख व कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.